मॉर्निंग, स्वागत आहे आपल्या Kokan Family in USA ह्या चॅनलवर. तर आज आहे Angarika Sankashti आणि माझ्या मोठ्या मुलीचा वाढदिवस, भुवीचा वाढदिवस आहे. आज तिला 6 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि सगळ्यांना अंगारिका संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. अजून आम्ही Airbnbवरच आहोत. आज पूर्ण महिना आम्हाला Airbnbवरच राहावं लागेल. मे बी ह्याच नाही पण दुसरीकडे जावं लागेल. ते सगळं मी तुमच्याशी शेअर करेन नंतर. तर आत्ताच आमच्या आंघोळ वगैरे झाली, मुलांना पण आंघोळ घातली. अनिकेतचं ऑफिस चालू आहे. आणि आता इथे काय बाप्पाचा देवारा वगैरे नाही आहे, पण मी आता बाप्पाचा फोटो ठेवते आणि पहिल्यांदा बाप्पाची पूजा करून घेते. आणि भुवीचा जो बड्डे आहे तो आज आहे आणि अनिकाचा बड्डे आहे तो परवा आहे 14 ऑगस्टला. तर आम्ही दरवर्षी दोघांचा बड्डे जो आहे तो एकत्रच सेलिब्रेट करतो. जनरली भुवीच्या बड्डे दिवशी करतो किंवा अनिकाच्या बड्डे दिवशी करतो. तर जास्ती मागचे 2 वर्ष आम्ही भुवीच्या बड्डे दिवशी दोघांचे बड्डे सेलिब्रेट केले. तर ह्या वर्षी काय इथेच Airbnbवरच आहोत, तर एवढा काय मोठा नाही आहे किंवा खूप जण कोण इथे फ्रेंड्स पण नाही आहेत. तर आम्ही आमच्या आम्हीच करणार आहोत आणि एक फ्रेंड्स आहेत, त्यांना बोलू, बघू. आणि त्यानंतर Bhuvi इकडे आहे बाबू.
I mean, these days three iterations and a simple thing.
Anika no, come back, come back.
That is their
ही बघा माझं चप्पल घालून बाहेर गेली आहे, तुम्हाला दाखवते. तिने माझं सँडल घातले आहेत, आयपॅड घेतले आहे आणि असं दाखवते की ऑफिसला चालली आणि माझं लक ती बघा तिकडे वर जात होती आता. आणि काय इथे पडशील बाबू, ये, पण माझं सँडल काढून ठेव, पडशील तू, ये. हां, तर चला आता मी बाप्पा ठेवते, बाप्पाची पूजा करून घेतो. भुवीलाही सांगते बाप्पाचा आशीर्वाद घे. आणि त्यानंतर मग आज भुवीचा छोटासा बड्डे सेलिब्रेट करू, म्हणजे छोटासा केक आणू घरी रात्री, कारण मुलांना खूप हौस असते बड्डेची. त्यामुळे ती सांगते की परवा का बड्डे, माझ्या बड्डे दिवशी का नाही करत आहे. तर आज छोटासा केक आणू आणि तिचा आज सेलिब्रेशन करू आणि मग परवा करू. तर चला आता करते बाप्पाची पूजा.
Doesn't matter. That's the thing. You have to learn how to say that in words.
तर आता मी इथे बाप्पाचा photo ठेवते
तुमको झगड़ा थोड़ी करना है उससे.
आणि आता आपण पूजा करूया.
मैं थोड़ी बोल रहा हूँ जाके झगड़ा करो, भाड़ में जाओ तुम लोग.
ये अनिका, पूजा करायला ये.
You have to like अभी अगर बाकी टीम को नहीं करना तुम करो ना, you are experience enough, तुम अच्छे से.
ये. पती विद्यादया सागरा अज्ञानतमारोळी बुद्धिमती दे Aaradhya Moreshwara चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी
एंड अगर कुछ प्रायोरिटी पे कराना ही है उसको, then come to me, that's fine. अगर कुछ तो then मैं भी उसको वही पूछता हूँ. मैं अभी मेरे जीरा देखो, मेरे को 10 जीरा असाइन करके रखे सेक्टर मैं कॉल पे आता हूँ, अनूप इसमें से मेरे को 3 जीरा बताओ, मैं 3 पे काम कर सकता हूँ, बाकी के पड़े रहने दो, मैं तुमको करंट स्प्रिंट में रखना है करंट में रखो, दूसरे में रखना है दूसरे में रखो, बता दो जिसको जो
या कुंदेन्दु तुषारहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या
Wakatunda makaya surai kuti sabaraba viga kuega yana valale shushabana more Diva diva dipata kali porta mortiha diva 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 dipata kali putti motiha devarata नमस्कार देवा पाणी नमस्कार.
Will you be just in the city or are you traveling elsewhere? You have like family back there or? Oh, Andheri, nice. <laughs> Yeah, I used to be there itself. I was in DNO.
तर आता मी मुलांना जेवण दिलंय, त्यांना डाळ भात दिली आहे, तिथे ते जेवताय. भुवीला थोडं बरं नाहीये, खोकला झालाय. आणि आता मी इथे करते साबुदाण्याची खिचडी. तर चला पटकन साबुदाण्याची खिचडी करून घेते. आणि अनिकेत बाहेर गेले आहेत केक आणण्यासाठी. आणि आता मुलांना वगैरे भरवून झालं, अजून अनिकेत आले नाही आहेत, ते गेले आहेत. केक ॲक्च्युली आम्ही आधी ऑर्डर दिली नव्हती ना केकची, काही कारणांमुळे आम्ही आधी ऑर्डर दिली नव्हती, तर त्यामुळे आम्हाला लगेच आता तर काही केक मिळणार नाही करून, म्हणजे कस्टमाइज केक नाही मिळणार. तर जसा मिळेल तसं मी हे केलं आहे. म्हणजे मी जे डेकोरेशनचे वगैरे सामान आहे, जी मी थीम ठेवणार होती डेकोरेशनचे जे म्हणजे मी डेकोरेशनचं वगैरे जे सामान आहे, जी मी थीम ठेवणार होती, ते सगळं मी US मधूनच घेऊन आलेली होती. मग त्याच्यामध्ये मी केक टॉपर पण मी मागवलेले होते, US मधूनच येताना आणलेले आहेत. तर मी अनिकेतला म्हटलं आता ठीक आहे, कस्टमाइज केक नाही मिळणार आपल्याला, तर आपण ते जे केक टॉपर आहेत ते त्याच्यावर लावू. आणि मी ह्या दोघींचं म्हणजे माझ्या सासू सासऱ्यांनी इंडियातून फ्रॉक पाठवलेले होते त्यांच्यासाठी बर्थडेसाठी. मी त्यांना सांगितलेले होते की एक आंटी येणार होत्या, त्यांच्याकडे ते फ्रॉक पाठवा. तर सुंदर असे फ्रॉक पाठवलेले होते. तर त्याचं मी फोटोशूट पण US मध्येच केलेलं होतं आधी, एक महिना आधी, कारण मला माहिती होतं की आपण आता कॅनडात जाणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या बर्थडेच्या वेळी तर आपण Airbnb असणार आहोत. तर मला ते आधीच माहिती होतं. हां, तर ह्यांना कालच ही जाऊन स्वतः गिफ्ट घेऊन आली आहेत, तर त्यांना ओपन करायचं आहे. बार्बी घेतली आहे, अजून काय काय घेतलंय त्यांनी. तर मग त्यांना मी आधीच त्यांचं फोटोशूट पण तिथे केलेलं होतं. ते कसं फोटोशूट केलंय, काय केलंय, हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन, ज्यावेळी मी या दोघांचा बर्थडे सेलिब्रेट करेन त्यावेळी. पण छान त्यांचं मी दोघांचं फोटोशूट, म्हणजे असं प्रोफेशनल फोटोशूट नाही, पण आम्ही स्वतःच त्यांना एका पार्कमध्ये घेऊन गेलेलो होतो, जिथे माझं मॅटर्निटी फोटोशूट केलं होतं तिथेच. आणि तिथेच ह्या दोघींचं मी फोटोशूट एक महिना आधीच केलेलं होतं. तर ही बघा माझी इथे साबुदाणा खिचडी झालेली आहे. साबुदाणा मी रात्री भिजत घालायला विसरलेली, तर सकाळीच भिजत घातले. जेवढं होतं सामान तेवढ्यामध्ये मी साबुदाणा खिचडी केली, बटाटी वगैरे तर नव्हती.
तर इथे रात्रीच्या जेवणासाठी चणे बॉईल करायला ठेवले आहेत. 3:30 3:45 झाले आहेत, पण मी लवकर ठेवलेत करायला, कारण की कुकर एकच आहे आणि आज संकष्टी आहे, सगळं फ्रेश जेवण बनवावं लागणार. मोदक वगैरे हे सगळं तर नाही बनवू शकत. अंगारिकाला मी बनवते खूप वेळा, पण आज नाही बनवू शकत, कारण आम्ही इथे आहोत त्याच्यामुळे, Airbnb मध्ये आहोत त्याच्यामुळे. आणि कारण सगळं सामान नाही आहे इथे त्यासाठी, त्यामुळे तर इथे चणे लावले आहेत कुकरमध्ये. आणि खूप लवकर ह्याच्यासाठी, कारण एकच कुकरमध्ये त्याच्यातच चणे, त्याच्यातच राईस, त्याच्यातच डाळ, हे सगळं मला करावं लागणार. म्हणून मी चणे म्हटलं बॉईल करून घेऊया, मग त्याच्यात आपण डाळ बॉईल ठेवूया आणि मग राईस तर लास्टला करू शकतो. इथे म्हटलं गोड काय, भुवीचा बर्थडे पण आहे आणि संकष्टी पण आहे, तर गोड काहीतरी करूया. त्यासाठी तिला पुरणपोळ्यासाठी हे हव्या होत्या, सकाळपासून सांगते पुरणपोळी हवी मला, कारण तिला पुरणपोळ्या खूप आवडतात आणि तिच्या बर्थडेला मी बनवते तिला जे आवडतं ते, पण आज नाही बनवू शकत. आणि तिला पुरणपोळ्या आवडतात आणि तिला चिकन खूप आवडतं, पण आज काहीच त्याच्यातलं बनवू शकत नाही आहोत. संकष्टी आहे आणि पुरणपोळ्याचं इथे शक्य होणार नाही आहे, त्यामुळे तर म्हटलं गोड काहीतरी बनवूया, म्हणून इथे वर्मिसेली घेऊन आली आहे. तर शेवयाची खीर बनवेन आणि इथे चणे बॉईल करायला ठेवले.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.
तर आता वाजले आहेत 4:45 आणि मी 3:30 वाजल्यापासून जेवणाला लागलेली. तर जस्ट माझं जेवण झालेलं आहे सगळं करून. आता राईस फक्त होत आहेत. खूप उशीर लागतो थोडा, कारण अजून ते एका गॅसवर ठेवलं की दुसरं जळतं, दुसरं ठेवलं की पहिलं जळतं, असं होतं. मुलं तिकडे बाहेर खेळत आहेत बॅकयार्डमध्ये, ती बघा
Hello everybody.
ती तिकडे खेळतायत. आणि आत्ता माझं इथे जेवण झालेलं आहे, तुम्हाला पण दाखवते मी. आणि ॲक्च्युली झालं असं की कसं दोनच म्हणजे एक पॅन आहे आणि एक असं टोप टाईप आहे, तर त्याच्यामध्ये मला 3 वेळा कुकर लावावा लागला. पुन्हा ते एका ट्रान्सफर करा, मग फोडणी घाला, पुन्हा ते ट्रान्सफर करा, मग फोडणी घाला, असं करावं लागलं. त्यामुळे थोडा उशीर लागला. तर चला आता मी तुम्हाला दाखवते. एवढं काय जास्त बनवलं नाही आहे, साधं सिंपल बनवलं आहे, जेवढं मला जमेल. बाप्पाला नैवेद्य दाखवल्याशी मेन, श्रद्धेने नैवेद्य दाखवणं हे मेन आहे, कारण मी Airbnb मध्ये आहे, माझ्याकडे सगळं सामान पण नाही आहे इथे, त्यातल्या त्यात मला जमेल तसं मी करते. तर चला, इथे बनवलंय मस्त असं वरण बनवलंय मी. इथे राईस चालू आहे. इथे बनवली आहे कांदा टोमॅटो घालून चण्याची उसळ, वाटप नाही काढलं मी. आणि इथे बनवली आहे, इथे खीर बनवली आहे, आता ओपन नाही करत आहे. तर अशा प्रकारे माझं जेवण झालेलं आहे. आता मी चहा ठेवते आणि ते झोपलेत, ते खूप थकलेत आज दिवसभर त्याच्यामुळे. आणि आता मी जरा चहा ठेवते आणि ते मुलांबरोबर जरा बाहेर आली आहे. बाहेर म्हणजे बॅकयार्डमध्ये एक असं बरं वाटतं बेसमेंटमध्ये पण की बॅकयार्ड आहे त्याच्यामुळे. पण आत्ता 3 दिवस हीट वॉर्निंग होती त्यामुळे गरमी आहे, तर बेसमेंटमध्ये थंडी नाही वाजत आहे, अदरवाईज खूप थंडी वाजते. चहा वगैरे प्यालं, चहा वगैरे घेतली आणि आता थोडं असं बाहेर निघाली आहे वॉकला. ह्या दोघी कंटाळल्या घरात बसून, तर म्हटलं चला ह्यांना जरा बाहेर घेऊन जाते. ये ॲक्च्युली अनिकेतला सांगणार होती मी, इथे एक बाजूला मंदिर आहे, तिथे जाऊ गणपतीच्या मंदिरमध्ये, पण अनिकेत झोपलेत. ॲक्च्युली ते खूप टायर्ड झाले आहेत पूर्ण एक महिना तिकडे पॅकिंगमध्ये, त्याच्यानंतर इथे आल्यापासून पण कंटिन्यू ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग ड्रायव्हिंगच करतायत, कधी हे आणायला जा कधी ते आणायला जा, त्याच्यामध्ये ते खूपच थकलेत, म्हणून मग नाही हे करत आहे, त्यांना उठवलं नाही, म्हटलं चला मीच ह्यांना घेऊन जाते असं वॉकला. सो चला आता आम्ही इथेच वॉक करतो बाजूला. हा आमच्या बाहेरचा एरिया आहे सगळा, इथे राहतोय आता इथे. भूमिका रोडवर नको जाऊ बाळा. त्यांना पार्कला घेऊन आलेली होती आणि इथे बाजूला खूप चायनीज लोक इथे उभे राहून इथे खात होते काहीतरी ह्याच्या इथे, म्हणजे असं बाजूलाच इथे खायत होते. मी म्हटलं काय आहे इथे, मला समजत नव्हतं. ए डायरेक्ट नाही खायची. तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, इथे ब्लॅकबेरी आहे. हे बघा ब्लॅकबेरी लागलाय तिथे, पण ते खूप उंचावर आहे. तर आता वाजलेत संध्याकाळचे 7:30 आणि आता मी बाप्पाला नैवेद्य दाखवून घेते. चंद्रोदयपर्यंत नाही थांबत आहे, कारण मी चंद्रोदयपर्यंत कधी नाही थांबत. मी ज्यावेळी जेवण होतं त्यानंतर मी बाप्पाला नैवेद्य दाखवते आणि मग मुलांना भरवायला घेते. नेहमी संकष्टीला मी तसंच करते. मेन म्हणजे श्रद्धा महत्त्वाची, असं काही नाही आहे की चंद्रोदय होईपर्यंतच थांबलं पाहिजे वगैरे.
आता आम्ही आरती करून घेतो आणि त्याच्यानंतर मग जेवायला बसू.
गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडत मुकुट शोभ शोभरा रणजण पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय. वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दासरा वाळू भावार्थी वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा.
केला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिदला जन्मस्मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव दत्ताणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू घाल पोटी. Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
जय. हा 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 आले वाले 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 मस्त. आताच आमचं जेवण झालं आणि आता मी थोडी बॅकयार्डमध्ये वॉक करते. वॉक म्हणजे असं थोडं शतपावली करते, कारण उपवासाचं जेवण असं जड झाल्यासारखं होतं त्याच्यामुळे. आणि <clears throat> ते थोड्या वेळाने भुवीचा केक कट करू, म्हणजे इंडियामध्ये पण कॉल करू म्हणून. आणि आता वाजलेत किती बघू शकता, 8:30 झाले आहेत, पण दिसतंय असं की अजून म्हणजे इथे 9, 9:15पर्यंत खूप दिसतं, म्हणजे पूर्ण प्रकाश असतो. तर इथे केक आणलेला आहे, छोटासा केक आणलेला आहे आणि अनिका आणि भुविका इथे बसलेत आणि आता भुवीचा केक आम्ही कट करतोय कारण आज भुवीचा वाढदिवस आहे ना बाबू?
Yes.
आणि बटरफ्लाय थीमचा जो केक आहे तो परवा केक कट करू, अनिकेतच्या बर्थडे आणि भुविकाचा एकत्र करू तेव्हा, पण आज आणलंय आम्ही.
तिकडून तिकडून नाही, असं कसं हात पुरणार?
चला.
येस, उभा हवाय ग.
नको. हा, उभं घ्या जरा. एक गिफ्ट खोलून झाला, मेकअप किट घेतलं.
ते पण दे, बार्बी पण दे तिला.
बार्बी कुठे गेली तुझी? बार्बी खोलून झाली त्याची बार्बी. हे घे. Happy birthday. हा घे. बस, चला आता हॅपी बर्थडे. केक कट कर. तिला द्या हो, तिला द्या थोडे. तिने पण हात पुढे केलेला, थोडे थोडे द्या आता त्यांना. ती बघो, आले मस्त ले. आता केक कट कर.
To you may God
To you may God happy birthday, happy birthday to you.
happy birthday to you.
खूप मोठी हो, हुशार हो, डॉक्टर बन, दीर्घायुष्य मिळू दे, सुखी राहा.
Hold me close till
अशा प्रकारे भुवीचा बर्थडे सेलिब्रेट झाला, छोटासा छानसा. आणि Angarika Sankashti पण आज आम्ही इथे साजरी केली आमच्या Airbnbवर. माहिती नाही Airbnbवर अजून किती सण साजरे करावे लागणार आहेत ते, कारण ऑलरेडी रक्षाबंधन झालं, अंगारिका झाली, भुवीचा बर्थडे झाला. म्हणजे ह्या एक Airbnbवर आल्यापासून 3 सण झाले कॅनडातले आमचे. तर छान गेला आजचा दिवस. मुलांना कुठे म्हणजे आम्ही ठरवलेलं कुठेतरी घेऊन जायचं असं, जसं म्हणजे गेमिंग झोन वगैरे असतो तिथे, पण आम्हाला म्हणजे अनिकेतचं ऑफिस पण होतं, त्याच्यामुळे शक्य नाही झालं. आणि भुवीची थोडी तब्येत पण ठीक नाही आहे. पण बघू, परवा आता मी बोलल्याप्रमाणे अनिकाचा आणि भुविकाचा आम्ही बर्थडे एकत्र सेलिब्रेट करणार आहोत. त्यामुळे आज तिचा थीम वगैरे नसलेला केक आम्ही आज छोटासा घेऊन आलो, कारण दोन दोन वेळा काय करणार सेम म्हणजे थीम वगैरे केलेले केक. त्यामुळे. आणि आम्ही एवढे केक कोण खात पण नाही. जर आता समजा फॅमिली इथे असते, म्हणजे फ्रेंड्स इथे असते आणि खूप जणांना बोलवलं असतं, तर मग बरं वाटलं असतं की बाबा थीम वगैरे केक सांगण्यात काहीतरी पॉईंट आहे. पण इथे कोण नाही आहेत, आम्हीच चौघ आहोत आणि आम्ही काय एवढा केक खात पण नाही. त्याच्यामुळे आम्ही छोटासा सांगितलं. पण परवाचा केक खूप छान आहे, मोठा सांगितला आहे अनिकेतने. आम्ही जरी फॅमिलीच असलो तरी पण मुलांची हौस असते, म्हणून परवाचा केक छान सांगितलेला आहे, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आजचा व्हिडिओ मी ते एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत Kokan Family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या.